आज मुलांना चमचमीत आणि हॉटेल स्टाईल खायचं होतं म्हणून मस्त पुरी भाजीचा बेत केला. मस्त टम्म फुगलेल्या पुऱ्या, चमचमीत बटाटा वाटाण्याची भाजी खूप मस्त झाली होती. आणि आपल्या पुऱ्यासुद्धा बघा अजिबातसुद्धा तेलकट होत नाहीत. व्हिडिओ पूर्ण बघा आणि हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपली रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि कशी वाटली रेसिपी ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. तर इथं आपण एखाद्या कुकरमध्ये एक छोटी वाटी भिजवलेला हिरवा वाटाणा घेतला आणि त्याबरोबरच तीन बटाटे साल काढून स्वच्छ धुवून घ्यायचे आणि उकडून घ्यायचे आपल्याला. दोनच शिट्ट्या करून घ्यायच्या. तोपर्यंत आपण इथं लसूण, आलं आणि हिरवी मिरचीचं वाटण बनवून घ्यायचं. त्याचा मस्त असा ठेचा बनवून घ्यायचा आहे आपल्याला. आणि बटाट्याच्या आपल्याला फक्त दोनच शिट्ट्या करायच्या, जास्त ओव्हरकुक करायचा नाही. तर भाजीसाठी आपण इथं दोन अशा प्रकारचे कांदे घेतलेत मध्यम आकाराचे आणि दोन कांदे घेतल्यानंतर एकच आपण टोमॅटो घेतलाय. आता आपल्याला कांदा चांगला बारीक चिरून घ्यायचा आहे फोडणीसाठी. तर इथं आपण कांदा चिरून घेतलाय. आता टोमॅटोसुद्धा चिरून घ्यायचा. तुम्ही दोन कांदे आणि दोन टोमॅटोसुद्धा वापरू शकता, परंतु जास्त टोमॅटो पण आंबटसर भाजी होते, त्यामुळे एकच टोमॅटो घ्यायचा. कढईमध्ये तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला मोहरी टाकून घ्यायची. तेल अगोदर चांगलं गरम करून घ्यायचं आणि मोहरी टाकून घ्यायची. मोहरी मस्त तडतडली की नंतर अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं. जिरंसुद्धा फुललं पाहिजे. पाव चमचा हिंग टाकून घ्यायचं आणि आपण जो कांदा बारीक कट करून ठेवला तो सगळा टाकून घ्यायचा. मिनिटभर चांगला कांदा परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा परतून झाला की त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायचेत आपल्याला. आता हे सगळं परतून घ्यायचं. नंतर आपण जो ठेचा बनवला होता हिरवी मिरची, आलं आणि लसूणचा, तो सुद्धा टाकून मिक्स करून घ्यायचा. मिनिटभर परतून झालं की टोमॅटो टाकून घ्यायचा. आता टोमॅटो मात्र आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे मऊ होईपर्यंत, छान तेल सुटेपर्यंत. त्यासाठी आपण अर्धा चमचा मीठ घातलं, त्यामुळं टोमॅटो पटकन मऊ होतो. आता हे चांगलं मिश्रण परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता इथं बघा मस्त असं तेल सुटायला लागले. त्यामध्ये आता अर्धा चमचा धनेपूड टाकून घ्यायचे आपल्याला, पाव चमचा हळद टाकून घ्यायचे आणि एक मोठा चमचा लाल तिखट टाकून घ्यायचे. लाल तिखट तुम्ही आवडीनुसार थोडंसं कमी किंवा जास्त करू शकता. सगळं मस्त परतून घ्यायचं.
हे छान असं परतून झालं आहे आपलं. त्यामध्ये एक चमचा इथं मी किचन किंग मसाला वापरला आहे. तुम्ही गरम मसालासुद्धा वापरू शकता, परंतु किचन किंग मसाला वापरून बघा, चव खूप भारी येते भाजीला. नंतर हवे तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे आपला. एक एक ते दोन ग्लास पाणी टाकून घेतलं मी. ॲडजस्टनुसार तुम्ही थोडंसं पाणी कमी जास्त वाढवू शकता. आणि आपण जो वाटाणा आणि बटाटा शिजवून घेतला तो टाकून घ्यायचा आहे. आणि एक अर्धा बटाटा मी थोडासा कुस्करून टाकला आहे आणि बाकीच्या सगळ्या फोडा करून टाकलेत, म्हणजे भाजी दिसायला सुद्धा छान दिसते आणि दाटसर मिळून सुद्धा येते. पण हाच बटाटा ओव्हरकुक केला ना तर भाजी व्यवस्थित दिसत नाही, घट्टसर होते खूप. शेवटी भाजी शिजून झाल्यानंतर आपण अर्धा चमचा चाट मसाला टाकून घेतला. नंतर बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. भाजी आपली मस्त शिजून तयार झाली आहे. शेवटी एक ते दोन चमचे साजूक तूप टाकायचं, थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं. आता सगळं मिक्स करून आपल्याला फक्त मिनिटभर भाजी शिजवून घ्यायची आहे. आता इथं बघा मस्त तवंग आले आपल्या भाजीला, खूप मस्त लागते चवीला. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा एकदा नक्कीच ट्राय करून बघा. तर यासाठी आता आपण पुऱ्या करणार आहोत भाजीसोबत खाण्यासाठी. तर दोन कप इथं मी गव्हाचं पीठ घेतलं, त्यामध्ये अर्धा कप बारीक रवा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही जर एक कप गव्हाचं पीठ घेतलं तर पाव कप रवा वापरू शकता. तर इथं आपण दोन कपासाठी अर्धा कप रवा टाकून घेतला आणि थोडंसं चिमूटभर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. सगळं एकत्र करून घ्यायचं अगोदर कोरडंच, आणि नंतर थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. आपण चपातीला पीठ कसं करतो ना त्या प्रकारचंच करायचा मध्यम ह्याचा, म्हणजे रवा असल्यामुळं आणखी फुलून तो छान असा घट्ट होतो. दोन ते तीन थेंब फक्त तेल टाकून घ्यायचं शेवटी आणि याला एक पंधरा मिनटं झाकून ठेवायचं आहे आपल्याला. तोपर्यंत आता आपण इथं तोंडी लावण्यासाठी मस्त असा कांद्याच्या रिंग्स बनवणार आहोत. इथं मी छान अशा गोल गोल बारीक रिंग्स का कापून घेतलेत कांद्याच्या, त्याच्यावरती कोथिंबीर टाकून घ्यायचे. खूप चटपटीत लागतं हे, तुम्ही नक्की बनवून बघा. पाव चमचा मीठ टाकून घ्यायचं, त्याच्यावरतीच आपण पाव चमचा इथं लाल तिखट टाकून घेतले. तुम्ही आवडीनुसार थोडंसं वाढवूसुद्धा शकता. पाव चमचा इथं चाट मसाला टाकून घ्यायचा आणि थोडासा लिंबाचा रस पिळून घ्यायचा आपल्याला. हे तोंडी लावणं ना खूप भारी लागतं, अतिशय चटपटीत लागतं. कुठल्याही भाजीसोबत तुम्ही तोंडी लावायला हे करू शकता. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं हाताने छान असं. आता हे मिक्स केलंय, थोडा वेळ आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊया. तोपर्यंत आपलं पीठसुद्धा मस्त असं भिजून तयार झालंय. त्याला थोडंसं मळून घ्यायचं आहे आपल्याला. आता जेवढ्या आपल्याला पुऱ्या लहान किंवा मोठ्या पाहिजेत ना त्यानुसार तुम्ही गोळे बनवून घेऊ शकता.
तर इथं आपण मध्यम आकाराच्या पुऱ्या बनवतोय. आता लगेचच आपण पुऱ्या लाटून घेऊया. एका वेळेस दोन ते तीन पुऱ्या लाटून घ्यायच्या. जास्त जाड पण ठेवायचे नाही आपल्याला आणि जास्त पातळ पण नाही. जाड झाली तर पुरी खाताना छान लागत नाही, त्यामुळे मध्यम आकाराच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या. जास्त पण जाड नको आणि जास्त पण पातळ नको. आणि खूप साऱ्या पण एकदम तळायच्या लाटून ठेवायच्या नाहीत, दोन तीन लाटून ठेवायच्या आणि तळून घ्यायच्या. तर इथं बघा आपल्या तीन पुऱ्या लाटून होत आहेत, अगदी पटकन होतात. आणि याला पिठाचा वापर अजिबात करू नका. थोडंसं तेल लावू शकता तुम्ही लाटताना, परंतु पीठ लावू नका. पीठ लावल्यामुळे काय होतं ना, तेलसुद्धा खराब होतं. तर लाटून झाले छान अशा. आता आपण तळून घेऊया. याच्यासाठी ना तेल अगोदर चांगलं गरम करून घ्यायचं मोठ्या गॅसवरती आणि मीडियम गॅस करून आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्यात. एका साईडने सुरुवातीला चांगली तळून घ्यायची, नंतरच पलटी करायची. जास्त आपण इकडं तिकडं पलटी केली ना पुरी तेलकट होते. आणि खालून भाजल्यानंतर लगेचच काढून घ्यायचे. बघू शकता आपण अशा प्रकारे. आपण जर असं अलटी पलटी करत बसलो ना तर पुरी खूप जास्त तेलकट होते. असं सोडली ना एकदा तेलामध्ये की तळू द्यायची व्यवस्थित, अशी गडबड करायची नाही पलटी करायची. खालून मस्त आधी तळू द्यायची आणि नंतरच पलटी करायची. तर पुऱ्या बघू शकता तुम्ही मस्त अशा टम्म फुगतायत सगळ्या, एकूण एक पुऱ्या छान अशा फुलतायत आपल्या. वरतून थोडंसं तेल कमी असेल ना तर तेल सोडायचं पुरीवरती, म्हणजे पूर्ण अशी फुगते. आता ही सुद्धा पुरी बघा मस्त तळून झाली आहे. तर सर्व पुऱ्यांना अशा प्रकारेच तळून घ्यायची आपल्याला. तेलामध्ये सोडली ना की त्याला अशा प्रकारे थोडंसं हळूहळू प्रेस करायचं, म्हणजे फुलते व्यवस्थित अशी. आता याला सुद्धा खालच्या साईडने एकदा भाजून घ्यायचं, नंतर पलटी करायची. आणि इथं मात्र एक अर्धा मिनिट थांबून छान खालच्या साईडने पुरी भाजून घ्यायची, म्हणजे जास्त वेळ फुगलेली राहते. आता ही सुद्धा पुरी बघा मस्त तळून झाले, रंगसुद्धा खूप छान असा सुरेख आलाय. तर अशा प्रकारे आपण सगळ्याच पुऱ्या तळून घेऊया. तोंडी लावण्यासाठी आपण मस्त असा पापडसुद्धा तळून घेतला. तर पापडसुद्धा आपला छान असा तळून झालाय. तर ताटामध्ये मस्त चमचमीत अशी बटाट्याची भाजी भाजी बघा आपली खूप सुंदर झाली, अगदी हॉटेलमध्ये मिळते ना त्या प्रकारची बनवून तयार होते.
मस्त टम्म फुगल्या पुऱ्या. पुऱ्या ना तुम्ही या प्रकारे नक्कीच बनवून बघा, अजिबात तेलकट होत नाहीत. आणि त्याचबरोबर आपण बनवलेल्या तोंडी लावण्यासाठी कांदा आणि पापड खूप मस्त बेत होतो, नक्की ट्राय करून बघा. मुलांनासुद्धा सुट्ट्या सुरू आहेत, त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही नक्कीच बनवू शकता. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. कशी वाटली रेसिपी ते सुद्धा अगदी कमेंट करून सांगा.